अरे कशाला?
दहा दहा हजार रुपयाला आम्हाला डुबवलंय.
किती?
दहा दहा हजार रुपयाला. काय बोलायचं म्हणजे पाच पाच हजार राशन कार्ड बनवून देतो तुमचं, जातीचा दाखला बनवून देतो, तुमच्याकडे हे डॉक्युमेंट सगळं कागद जमा करायचे आणि मग शेवटला म्हणायचं अरे तुमच्याकडे तर लाईट बिलच नाही, अरे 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 तुमच्याकडे तर ते
कशाला?
जे आमच्याकडनं भेटणार नाही तसली वस्तू मागणार आमच्याकडे.
जन्म दाखलाच नाही, अरे तुमच्याकडे पन्नास वर्षाचा पुरावाच नाही, अरे अरे तुमच्याकडे येतं. अहो साहेब आता जेवढं आमच्याने झालं साहेब तेवढं जीव जान लावून आम्ही सगळे डॉक्युमेंट
गेलं सगळं.
ते पैसे माघार दिले
जमा केले.
तर नाही देत.
कसले पैसे तोंड पण नाही दाखवलं, फोन सुद्धा रिसिव्ह नाही, नंबरच आता बंद.
असू द्या, पण आता तुम्हाला एक सांग,
मुलांना कुठं पाठवताय शाळेत?
अन एक मुलगा न्यू इंग्लिशला इथं, हा, आणि बाकी तर दोन ते
न्यू इंग्लिश
तुम्ही
घरीच आहेत.
कुठं?
इंग्लिश मीडियम मध्ये टाकली मुलं?
नाही
नाही नाही, ते
नाही नाही
नाही, त्याचं नाव इंग्लिश
शाळेचं नावच न्यू इंग्लिश आहे.
ते शाळेचं नाव आहे.
रयतची शाळा आहे.
हा,
त्याला न्यू इंग्लिशच
रयत स्कूल,
हा
म्हणतात.
रयत
ते दादा दादा ते
हा
शिक्षण संस्था.
बघून घ्या ते.
येतो.
आणि दोन मुलं आहेत ना आमचे लहान लहान, बहीण एक्सपायर झाले, त्यांची मुलं घेत नाही.
नाही नाही, आता उद्यापासून दादा त्याला कपडे, त्याला शाळेकडून कपडे, बूट आणि दप्तर सगळं द्यायला साहेब सांगते.
हा. हम्म.
हा, आणि उलट बाहेर कुणाला ठेवू नका.
आपण साहेब ते दाखले नाही नाही म्हणून बोलतात हो.
करूया ताई, करू.
हा
करतील म्हणते.
ते
सारखे फॉर्म भरता.
इकडे तिकडे फिरते पण नाही होते.
आम्ही शेळकेला पण शेळके समोर थांबून फॉर्म भरून घेतला आणि ते परत कॅन्सल करतात. नाहीच म्हणले, नाही होत.
शाळेचा दाखला तर इथलाच आहे.
म्हणजे तोंड बघून अं, थांबू देतात जेवढे कुणाचं काय आहे. हा हे चल रे तुझा काय आहे रे, चल जा पुढं जा, असे करतात.
इथले तर लोक म्हणतात तुमच्यासाठी घराला उपलब्ध जागा नाही.
मतदार यादीत नाव आहे का?
हा हा, वोटिंग बिटिंग सगळे इथलंच आहे.
मतदार यादीत नाव आहे सगळं आहे.
हा, डॉक्युमेंट्स पण आहेत सगळे तिथे.
हे नंबर ताई तुझा आहे का?
मतदान पुरतं आम्हाला.
एकशे सत्तर असले ना?
नाही नाही तुमचं बांधणं माझं भाग्य आहे की मला मी तीस म्हणजे मला दोन हजार तीनला चारला मी इकडं आलो होतो पुस्तक विक्री करायला.
हा
त्यावेळेस मला माहीत नव्हतं इकडे लोक आहेत आपले काय असं माहीत नव्हतं. पण तुम्ही डोक्यावरती वजं घेऊन आलो त्या पंचायत समितीला चारशे पुस्तकं द्यायला, आणि त्यावेळेसचं गाव आणि आताचं गाव खूप फरक.
खूप
खूप फरक
आणि मला वाटलं सुद्धा नव्हतं.
फरक आहे.
साहेबांना मी, प्रांत साहेबांनी मला म्हटलं की माझ्या इकडं परिसरामध्ये लोक सांगा. मी म्हणलं साहेब तुमच्याकडे लोकच नाही आमची. आणि मग ते हुडकायला लागलो तर ते एकच म्हातारी आहे, म्हणजे यांची
भरपूर.
हा हा
बहीण तेवढी एकच आहे, पण ते कुठं राहते तिचं गावाचं नाव आहे ना. साहेबांचा फोन आला मला, आमच्या त्यांना सांगा. मला आश्चर्यात धक्का बसतोय, सर्कल ऑफिस ते तहसील ऑफिस ते वस्ती दोनशे फुटाचा अडीचशे मीटरचं अंतर, आणि अडीचशे मीटरवर आपण शासकीय सवलतीपासून दुरावलंय.
हम्म, दोनशे मीटर इथे पाठीमागच आहे.
तुमचं नाही, आमचं दुःख आहे साहेब, बरोबर आहे. आणि आमचं भाग्य बी आहे की ते आमच्या हाताने आता पूर्ण व्हायला लागलं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं की कुणी एजंट येऊ, जातीतलं येऊ, परजातीतलं येऊ, कोणी येऊ, अजिबात जवळ करायचं नाही.
हम्म.
तिथं दहा रुपयाला रेशनिंग कार्ड आणि अडीच रुपयाला जाती दाखला, पंधरा रुपये तुम्हाला जाती दाखला घरपोच आणि दहा रुपयात रेशनिंग कार्ड घरपोच असेल नसेल, बरोबर.
नाही तर जाते जायचं आम्हाला पन्नास साठ वर्षाचे पुरावे मागतात त्यावेळेस तर आमच्या लोकांना घरं पण नाही, काम पण नाही.
त्याच्यावर एक रुपया कुणाला द्यायचा नाही. ते दहा रुपये खर्च सुद्धा आता साहेब करणार आहे.
करतो, सगळं करतो.
म्हणजे रेशनिंग कार्डाचा आणि जातीच्या दाखल्याचा सगळं खर्च तहसीलदार साहेब करणार आहे. त्याच स्वरूपात मी पुण्यात बी राबवतोय आता.
तुम्हीच देव.
घरं तोडले तिथनं इथं, इथनं इथं. पहिलं आम्ही तर बस स्टॉप पशी होतो, तिथनं असंच काढून टाकलं जेसीबी लावून सगळं.
हे माळीनगर, माळीनगरमध्ये येते ना हे?
हा, माळीनगरमध्ये जेसीबी लावून सगळं असं आमचं उद्ध्वस्त करून टाकलेलं सामान. तसंच आम्ही परत इकडून तिकडून जमा करून इथं बनवलं.
हा
झाले तुमच्याविषयी सांगितलं त्यांनी, तर तुम्हाला काय काय मदत पाहिजे ते सांगा, ती सगळी मदत आम्ही करतो.
हा हा साहेब, आमच्या पोरांची शिक्षण आणि मेन मुद्दा काय, आम्हाला लय आवड आहे आमच्या मुलांना शिकवावा.
आम्हाला काय मुलांचे शिक्षण
कुठं जातात शाळेत मुलं?
कुठं इथं गावात बहिणीच्या दोन मुलांना घेतलं नाही म्हणतात तुमची
शाळेत
कुठे?
इथं मराठी शाळेमध्ये.
नाही घेत
म्हणजे बहिणीच पायर झाली माझी, ती तिन्ही मुलं माझ्याच कडे.
तुमच्याकडे.
हा, माझ्याच
उद्या ते हे नंबर घेऊन आणि यांना ना रयतची जे शाळा आहे आपली देवनदी स्कूल, तिथे घालतो.
हे कागद आणा, हे कागद नाही तुमच्याकडे, ते नाहीये तुमच्याकडे, हे नाहीये, असे म्हणून उचकून देतात.
काय लागत नाही तुला.
आता मी मावळत एकटीच लेडीज आहे, तुम्ही पण ऐकून असाल. मी रिक्षा चालवते, ते पण मी माझा जीव हातात घेऊन, तरी बाकीचे सगळ्या रिक्षावाल्यांनी मला त्रास दिला.
रिक्षा चालव.
मी पोलीस कंप्लेंट करायला गेले, तिथं पण मला म्हणले तुमचं लायसन हे ते असं तसं, तुमच्या नवऱ्याच्या नावावर रिक्षा आहे. अहो म्हणलं मग नवरा मेला तर मग मी पण मरू का? माझ्या दोन्ही मुली सोबत लेकरं घेऊन सोबत मरू का? म्हणलं साहेब मग मी करायचं काय, मी काय करू?
तुम्हाला किती मुलं आहेत? दोन मुलं.
दोन मुलीचेच आहे,
कुठले आहेत? कुठे मुली आहेत?
हॉस्टेलला आहेत त्यांच्या.
मुली शाळेत गेल्यात.
आणि अजून त्या बहिणीची मुली कुठल्या?
बहिणीची दोन मुलं आहेत, त्यांच्या वडिलांकडे गेलेत, बाकीचे मुलं शाळेत गेले. ते दोनलाच घेत नाही बघा.
शाळेत.
आधार कार्ड आणा, जन्म दाखला आणा, दिलं
का बरं?
एकाच आधार कार्ड आहे.
एकाच आधार कार्ड नाही म्हणून जन्म दाखले आहेत तरी नाही घेतलं त्यांनी.
ते करून घेऊया.
बाथरूमचं पाणी सोडते तिथं आम्हाला लई घाण असते. इतकं बाथरूमचं पाणी आजकाल घरकुल मागायला गेलं की म्हणतात तुमचं तर भविष्यात कधी होणार नाही.
जोपर्यंत शिक्षण घेतात तोपर्यंत दत्तक घेतो.
हो बोल.
स्वयंपाकाचे काम असले तिथं,
लगीन असलं
कार्यालयात बी जाता
हा कार्यालयात मग स्वयंपाकाचे काम.
कारल्यातले हा काय तीनशे साडेतीनशे रुपये
मग ते जेवण बिवण उरलेलं मग आणायचं, मग त्या पुऱ्या
जस लेकरं बाळ
हाजरी जेवण
बिऱ्या
असतात, गडी माणूस, नवरा तर
आणतो.
वाळून ठेवायचं, आपलं बनवून खायचं.
माझा एक्सपायर झालेला आहे, मग बहिणीची पण मुलं माझ्याचकडे असतात.
मग तुम्हाला रेशनिंग धान्य मिळत नाही?
काहीच नाही मिळत साहेब, रेशन नाही काय
रेशन नाही मिळत.
नाही, मला मिळतंय नाही ना.
यांना मिळतं, आम्हाला तर नाही. आमच्या आईचं तर नाहीच, राशन कार्डच नाही. आमची आई एवढे आताच एका पोराला पाच हजार रुपये दिले आमच्या आईने राशन कार्ड बनवून द्या म्हणून, आणि ते म्हणते ते.
ते पण एवढे भांडे भिंडे घासून लोकांचं काम करू करून मी बा- पैसे जमा केले होते दिले.